हाय, मी अपेक्षा. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. आता आहे ना सकाळचे 7, 7:15 वाजले आणि आता आहे ना मेकअप पण आहे मला. तर माझी अजून आंघोळ नाही झालेली, मी ब्रश आणि ते केलेलं आहे. आता एकदा नाश्ता करून घेते, म्हणजे चहा खारी खाऊन घेते. कस्टमर पण येते, अचानक मेकअप आला आहे, तर त्याच्यामुळं आधी मी मेकअप करून घेते, मग नंतर माझं आवरल. तर चला या सगळ्यांनी चहा घ्यायला. कस्टमर येते आणि ना मी पार्लरमध्ये आलेले. आता पार्लर पण आवरलेलं आहे आणि मेकअपचं सामान पण काढून ठेवलं आहे इकडं. तर नेमकी पाणी पण आलेलं आहे नळाला, तर मम्मी पाणी भरते. चला आता कस्टमर येईन आणि सगळं आवरल्यावरच मी आता निवांत आंघोळ करणार आहे, कारण की थंडी पण खूप वाजते. तर आत्ताशी सकाळी सकाळी मेकअप आहे, त्याच्यामुळे ना खूप जास्त थंडी वाजते. तर आवरल्यावरच मी आंघोळ पण करेन. आता आहे ना मी मेकअप करते आणि मेकअपचा आहे ना थोडा शूट घ्यायला भेटला, जास्त घ्यायला नाही भेटला, कारण घाई होती खूप कस्टमरला त्याच्यामुळे. तर आता आहे ना मेकअप करता करता 10 वाजले. माझे स्टुडंट पण आलेले मला मदतसाठी आणि आता मी आंघोळ करते. तर चला, माझं आहे ना आता घरातले सगळे काम आवरलेले आहे आणि माझं पण आवरलेलं आहे. आता क्लासच्या मुली पण आलेल्या आहे, कस्टमर पण चालू आहे. मम्मी कस्टमर करते. आता माझं आवरलेलं आहे. चला मी पण जाते, कस्टमर करते. आणि आज मी मस्त चंद्रकोर टिकली लावलेली आहे, तर मला आवडते पण आणि छान पण दिसते, त्याच्यामुळे मी मस्त चंद्रकोर टिकली लावलेली आहे. तर चला, इकडे ना मम्मी ना आता शिवण क्लासेस घेते. तर तिथं क्लास चालू आहे, काही शिवण काम करते, काही कटिंग करते, ब्लाऊज कटिंग मम्मी सांगते त्यांना. आणि इकडं पार्लरचे पण चालू आहे कस्टमर. आता माझे स्टुडंटच करत आहे कस्टमर, कारण ते भरपूर ट्रेन झालेलं आहे त्याच्यामुळं. आणि इकडं काही नवीन क्लासेससाठी मुली आहे, तर मी त्यांना शिकवते. आणि ना दिवसभर मी म्हणजे व्हिडिओ शूट करायला नाही भेटत एवढं, कारण दिवसभर मुलींना शिकवावं लागतं, त्यांच्याकडे लक्ष पण द्यावं लागतं. तर त्याच्यामुळं जेवढं शक्य होईल मी तेवढं शूट करत असते. आणि मम्मीला तिकडचं पण शिवण क्लासचं बघावं लागतं व्हिडिओ घेण्यासाठी मम्मीचे फक्त. तर त्याच्यामुळं मम्मीला दोन्हीकडं पण ॲडजस्ट करावं लागतं. मग वेळ भेटलं मम्मी व्हिडिओ पण शूट करून ठेवते. इकडे ना आता ह्या दोन नवीन स्टुडंट आहे, त्याच्यामुळं त्या प्रॅक्टिस करताय ॲब्रोची, दोरा कसा पकडायचा. ना मग अशी बाजार करून आले. तर आज बुधवार आमच्या गावचा बाजार होता, तर मी ना मग अशी बाजार करून आले, आता बाजार भरते. तर माझी मैत्रीण पण येते आज कोपरगाववरनं, तर तिला कार्यक्रम आहे जागरण गोंधळ इथं आमच्या गावाच्या 2 किलोमीटर मंजूरला. तर ती इथे जागरण गोंधळासाठी, तर ती येणार आहे माझ्याकडं पण, ती पण येईन आता थोड्या वेळात. त्यावर मी ना कामावरून घेते, बाजार भरून घेते. मम्मीचे पण कस्टमर चालू होते, मी बाजारला गेले होते त्याच्यामुळं. तर आता क्लासच्या मुली पण गेलेल्या आहे 5 वाजता. तर चला मी ना आता बाजार भरून घेते.
आता आहे ना माझी फ्रेंड आहे ती, म्हणजे ती जवळच आलेली आहे आता सिद्धी, तर येईलच ती आता. आणि मी तिला आहे ना इथं दरवाजाच्या पाठीमागं लपून आहे ना व्लॉग करणार आहे. तर बघू ती घाबरती का काय. मम्मीला व्हिडिओ घ्यायला लावते मी, तर येईलच ती आता.
Apeksha beauty parlour. ओ ताई, आहे का नाही कोणी घरात? हे काय आहे?
<laughs>
तोंड तर सोडू दे ना, दिसली आहे ना व्हिडिओ मध्ये.
झालं सुद्धा आली पाय.
घे तुला खाऊ.
मी लहान आहे का?
तुला खाऊ आणलं मी.
सॉक्स बिक्स घालायचे ते नाही थंडीचे.
बाबो, जाऊ दे बाई, बसू दे. पार्लर पाय.
पाय ना, पाय ना. सिद्धी खरंच डचकलेले बर का. मी मस्त प्लॅन केला होता हिला डचकवायचा, पण मस्त डचकली.
पप्पा बाहेर, पप्पा बोलव ना.
ए, बोलव ना मधी.
भारी झालं बरं का आता. अरे, जेवण नाही बाई.
सिद्धी चाललेली आहे आता. Bye bye.
Bye bye.
लवकर ये बर का.
हा, लवकर येते.
आता मस्त जेवण करून ये.
लवकर भेटू. हा ना.
ए, जाऊ का अपेक्षा?
जेवण करून जाय बर का तिथून.
हा, तिथून जेवण करून जाते ना बाई.
लय थंडी यार.
कढी असन, कढी भात.
इकडं तर फेमस आहे का ते?
हा, इकडं तेच राहत आमच्या इकडं आहे तिकडं.
मग जागरण गोंधळाला तेच असतं.
बरं, येऊ.
काढून टाकेल.
लय मोठं बनवलं होतं ऑफरचं.
जुनं आहे ते.
जुनं आहे ते. आता तेव्हा कळत नव्हतं, मोबाईल सुद्धा ऍड होती.
हा. ए, जाऊ का अपेक्षा?
हा.
ए, हळूहळू जा बाई.
ए हा.
थंडी गारठ्याचं.
बूट बूट.
सॉक्स.
चल, येऊ का?
चल, टाटा, बाय बाय. फोन कर निघाल्यावर.
हा हा, या या.
हा.
तिथून निघाल्यावर फोन कर.
तिथून पण निघा, थंडी गारठ्याचं आवरलं
ओके ओके.
काय?
का.
हा, पॅक होऊन जाय, तोंड बांध.
अपेक्षा, बाय.
हा हा, टाटा.
काळजी घ्या हा बाई.
हा हा. आता आहे ना सिद्धी गेलेली आहे आणि आता आम्हाला स्वयंपाक करायचा, म्हणजे भाजी झालेली आहे आणि आज चपात्या करायच्या. तिला बोलले होते जेवण करून जाय, पण तिला तिथं आता कार्यक्रमात जायचं, तिला परत कोपरगावला पण जायचं आहे, तर त्याच्यामुळे ती गेली लगेच. आणि माझ्या बाईला आहे ना एवढी भूक लागली ना, हाय ना बाई, तिला केव्हाची गागती ती. आता तिला आहे ना मम्मी दूध देते.